काँग्रेसबरोबर जाऊन उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले असं एकनाथ शिंदे म्हणत असतात नेहमीच. तुम्ही सुद्धा कित्येक वेळा हे ऐकलं असेल. टीका करताना ते उद्धव ठाकरे यांचं नाव कधीच घेत नाही, काही जण असा ते उल्लेख करत असतात. पण समजा त्याच एकनाथ शिंदे यांनी काँग्रेससोबत आघाडी केली तर राज्याच्या राजकारणात काहीही घडू शकतं. हे दोन हजार एकोणीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस मध्ये आपण बघितलेलं आहेच आहे. त्यामुळे सत्तेसाठी जर उद्धव ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाऊ शकतात तर आत्ता दोन हजार पंचवीस सव्वीस मधल्या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे काँग्रेससोबत का जाऊ शकत नाहीत? याच प्रश्नाचं उत्तर शिंदेंनी आपल्या कृतीतून आणि राजकारणातून दिलेलं आहे. मग जर सत्तेसाठी स्थानिक कार्यकर्त्यांना पुढे करून त्यांच्या नावाने आपण कोणाही बरोबर जाऊ शकतो असं त्यांना म्हणजेच शिंदे यांना वाटत असेल तर उद्धव ठाकरेंना ते कोणत्या तोंडाने विरोध करतायत हाही प्रश्न विचारण्यासारखा आहे. सगळं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, सो पूर्ण बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.